pitrupakshache niyam 15 दिवसात अवश्य पाळा हे नियम. पितृपक्षाच्या 15 दिवसामध्ये आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. पितृपक्षामध्ये काही गोष्टी खरेदी करायला खूप महत्त्व आहे. यासोबतच पितृपक्षामध्ये जर काही गोष्टी आपण खरेदी केल्या तर त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होत नाही. त्यासोबत काही वस्तू आपण खरेदी केल्या तर आयुष्यावर वाईट परिणामसुद्धा होण्याची शक्यता असतो. मग आपल्याला दुःख, अडचणी, संकट यांना सामोरं जावं लागतं. म्हणून पितृपक्षांचे नियम काय आहेत, कुठल्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कुठल्या चुका आपल्याला हातून होऊ नये, ही सगळी अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यासाठी गणपती बाप्पा आत्ता संपले की लगेच दुसऱ्या दिवसांपासूनच पितृपक्ष सुरू होतो. आपण बाप्पाला निरोप दिला की त्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनच पितृपक्ष जो आहे तो सुरू होत आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये पितृपक्ष पत्र 15 दिवस पंधरवाड्याला खूप महत्त्व आहे. यासोबतच काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या असतात पितृपक्षात. तर या काळामध्ये आपल्याला पूर्वजांचा स्मरण करायचं असतं. पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून वेगवेगळी विधी, श्राद्ध, तिथी केली जातात. पितृपक्षामध्ये पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून त्यांचे विधी, पूजा, श्राद्ध ज्या तिथीला आहे त्या तिथीला आवर्जून करावे. पितृपक्षामध्ये पितृ हे या पृथ्वी तलावावर कावळ्यांच्या स्वरूपामध्ये किंवा इतर कुठल्या प्राण्यांच्या स्वरूपामध्ये कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये ते आपल्यापर्यंत येत असतात. म्हणून या 15 दिवसांमध्ये आपल्याला काही नियमांचे पालन करायचं असतं. जर तुम्ही या पितृ पंधरवाड्यामध्ये पितरांचं स्मरण केलं, पितरांची पूजा पाठ केली तर तुम्हाला पितरांचा आशीर्वाद लाभतो. पितृपक्ष जे आहे तर ते 15 सप्टेंबरला सुरू होत आहे आणि 2 ऑक्टोबरला सर्व पितृ अमावस्या आहे. तर या 15 दिवसांच्या काळामध्ये कुठली काळजी घ्यायची की जेणेकरून पितृ आपल्यावर प्रसन्न होतील. तर सगळ्यात पहिले म्हणजे काही वस्तू खरेदी करणे अतिशय भाग्याचं ठरू शकतं. तर पितरांच्या शांतीसाठी, त्यांच्या मोक्षासाठी तुम्ही या पितृ पंधरवाड्यामध्ये तुम्हाला गाईला, कुत्र्याला, कावळ्याला, तुम्हाला जे पण काही मुके जनावर आहेत त्यांना तुम्हाला खायला द्यायचं आहे. आता गाईला तर आपण गोठ्यात जाऊन खायला घालू शकतो. कुत्रे तर आपल्याला भरपूर दिसतात, त्यांना कुठेही खायला आपण घालू शकतो. त्यानंतर तुम्ही बघा, मुंग्यांसाठी तुम्ही कोपऱ्यामध्ये साखर ठेवू शकता, त्यासोबत पीठसुद्धा ठेवू शकतात. जे काही प्राणी असतील, जे काही तुम्हाला दिसतील, त्यांना दारात आले तर तसंच वापस पाठवायचं नाही, त्यांना अजिबात टाळायचं नाही की त्यांना अजिबात टाळू नका. त्यांना काहीतरी काहीतरी जे काही असेल ते काही ना काही तुम्ही खायला द्या.
आणि या पितृपक्षामध्ये दानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, खूप महत्त्व आहे. तर आपल्या पितृपक्षामध्ये दानाला खूप महत्त्व असतं, त्यामुळे दान करायला अजिबात विसरू नका. तुमच्या यथाशक्तीने, तुमच्या इच्छेने तुम्ही अन्नदान, वस्त्रदान काहीही दान करू शकता, पण गरजूंना तुम्ही नक्की दान करा. दानामुळे आपले मित्र खूप प्रसन्न होतात. पितरांचे स्मरण करून तुम्हाला कुठली पण वस्तू दान करायची आहे. तसेच या काळामध्ये तुम्ही लक्षात ठेवा, पितृपक्षामध्ये तुम्हाला शुभ कार्य करायचं नाही. म्हणजे बघा, लग्न, त्यानंतर मुंज मुंडन, त्यानंतर घराचं काही घरभरणी, वास्तुशांती वगैरे आपण शुभ कार्य म्हणतो ते या काळामध्ये करायचे नाही. ते कारण ते करणं अशुभ मानलं जातं किंवा तुम्ही नवीन व्यवसायाची सुरुवातसुद्धा करू शकत नाही. पितृपक्षामध्ये तुम्ही नवीन घर, फ्लॅट, प्लॉट, नवीन कार वगैरे या गोष्टी खरेदी करू शकत नाही. या वस्तू खरेदी करणं अशुभ मानले जाते. शुभ कार्य जे मी तुम्हाला सांगितलं, लग्न वगैरे अशा शुभ गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत. या पितृपक्षामध्ये कांदा, लसूण शक्यतो खाल्ला जात नाहीत, पण हा नियम काही लोक पाळतात तर काही लोक पाळत नाहीत. पण आपण मात्र आपल्याला जसं करायचं आहे तसं करू शकता किंवा तुम्ही तुमच्या जवळचे जे ब्राह्मण असतील त्यांनाही विचारू शकता की नक्की तुमच्या एरियानुसार तुमचं कसं म्हणजे चालतं. त्यातले त्यात मांसाहार तर अजिबात करू नये. बघा, हा काळ अत्यंत आपल्या पितरांचा असतो. तुम्ही असं समजा की या पंधरवाड्यामध्ये पितृ पृथ्वी तलावावर येऊन स्थिरावतात. जसं की गणपती येतात तसेच पितृ येतात, म्हणून त्यांच्या स्मरणासाठी काही काळ आपण राखून ठेवायचा आहे. बघा, मांसाहार करू नये, कुठल्याही प्रकारे व्यसन, खोटे बोलणे अशा गोष्टी टाळाव्यात. पितृपक्षाचा काळ हा आपल्या पूर्वजांना स्मरण करण्याचा आहे, जेणेकरून त्यांना त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी, तर ते आपल्याला आनंद देऊ शकतात. आणि त्यांच्या मोक्षासाठी, त्यांच्या शांतीसाठी आपण बरीच कामं करत असतो. त्यांच्या प्रसन्नतेसाठी आपण ध्यान वगैरे करत असतो. हा जो पंधरवाडा आहे पितृपक्षांचा, तो फक्त आणि फक्त पितरांचा आहे. फक्त आणि फक्त पितरांची आठवण करायची आहे. त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून विविध प्रकारे विधी, तिथी, श्राद्ध असे कार्यक्रम या काळामध्ये केले जातात. श्राद्धामध्ये श्राद्धेश विधी तर असतातच, पण आपण खूप गोष्टी श्राद्धामध्ये करतो. यामध्ये गाईला गूळ, गाईला पोळी, गाईला गवत घालणं, कुत्र्याला अन्नदान करणे, आपल्या इतर काही लोकांना अन्नदान करणे, यासोबतच अनेक काही गोष्टी करत असतो. आणखीन एक गोष्ट म्हणजे झाडांची फांदी तोडणे, कापणे हा देखील महत्त्वाचा नियम आहे, जो बरेच जण करतात. आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, कारण या काळामध्ये कोणत्याही प्रकारे तुम्ही झाडं तोडू नयेत, त्यासोबत फांदीही तोडू नयेत. असे केल्याने पैशांचा झरा सुकून जाईल असे पितृपुराणांमध्ये सांगण्यात आलं आहे. तर हे आहेत नियम पितृपंधरवाडा पितृपक्षांच्या काळामध्ये या नियमांचे पूर्ण काळजी आपल्याला नक्की घ्यायची आहे आणि पूर्ण काळजी नक्की घ्या. आजचा जो व्हिडिओ आहे कसा वाटला नक्की सांगा. माहितीपूर्ण वाटला असेल नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाय.